श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शेवटी कोणीच कोणाचं नसतं. श्रीरामासारखा पती असूनही सीताहरणाच्या वेळेस कोणीही नव्हते. द्रौपदीचे पाच रक्षक असूनही वस्त्रहरणावेळी तिचे कोणीच नव्हते. राजा दशरथाला चार पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणीच नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, पण मरताना जवळ कोणीच नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्वशक्तिमान होते, पण बाण लागला तेव्हा जवळ कोणीच नव्हते. शरशय्येवरती पडलेल्या भीष्माच्या वेदनेचा भागीदार कोणीच नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून काढणारे कोणीही नव्हते. भक्त हो, सांगायचं तात्पर्य इतकंच आहे, या जगामध्ये आपलं कोणीच नाही. आपले कर्म चांगले ठेवा, त्याचेच फळ आपल्याला भोगायचे आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.